आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगरपरीषद भाजपाच्या वतीने प्रभाग क्रमांक तीनमध्ये माजी नगरसेवक माननीय गौतम ऐवळे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. जत नगरपरीषद भाजपाच्या वतीने प्रभाग क्रमांक तीनमध्ये माजी नगरसेवक माननीय ग- गौतम ऐवळे यांनी आपल्या समर्थकासह काल शुक्रवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. जत येथील निवडणूक निर्णय अधिकारी माननीय प्रवीण धानोरकर यांच्याकडे आपल्या समर्थकासह उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक तीनमधील सर्व समस्या सोडवून हा प्रभाग स्वच्छ आणि सुंदर करू, अशी ग्वाही त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.